नमस्कार, आस्वाद मराठी रेसिपीमध्ये आज आपण मेथीची भाजी कशी बनवायची ते बघूया. मी इथं 2 मेथीच्या पेंड्या खुडून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत. आता आपण याची भाजी बनवूया. कढई गरम झाले, यामध्ये आता आपण 2 पळी तेल टाकूया. आता यामध्ये बारीक चिरलेले 2 कांदे टाकूया. यामध्येच आता आपण ठेचून घेतलेल्या 10-12 लसणाच्या पाकळ्या टाकूया. लसणामुळे भाजीला खूप चांगली चव येते. यामध्येच आता आपण बारीक चिरलेली मिरची टाकूया. मिरची तुमच्या आवडीनुसार कमी जास्त केली तरीही चालेल. कांदा आता चांगला लालसर होईपर्यंत आपण परतूया. कांदा इथं थोडासा लालसर होत चालला आहे. यामध्येच आता आपण पाव चमचा हळद टाकूया. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊया आणि यामध्येच आता आपण धुवून ठेवलेली मेथीची भाजी टाकूया. मेथीची भाजी करायला खूपच सोपी आहे आणि झटपट तयार पण होते. आता आपण मेथी परतून घेऊया आणि त्यामध्येच राहिलेली थोडी मेथी पण त्यामध्ये टाकूया. आत्ता जरी तुम्हाला कढईभर मेथी दिसत असली तरीही ती शिजल्यानंतर खूपच कमी होते, त्यामुळे त्याच्यामध्ये मीठ टाकायला गडबड करायची नाही. आता आपण राहिलेली मेथी पण त्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. मेथीमध्ये अजिबात पाणी टाकायचं नाही. मेथीच्या अंगच्या पाण्यामध्येच ती खूप छान मेथी शिजली जाते. मेथीची भाजी चांगली परतून झाली. आता यामध्येच आपण पाव वाटी मुगाची डाळ टाकूया. आता मेथीची भाजी आणि मुगाची डाळ चांगली मिक्स करून घेऊया. मेथीची भाजी कधीही झाकण देऊन शिजवायची नाही, त्यामुळे भाजी कडवट होते. आता आपण भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आता बघा, मगाशी कढईभर दिसणारी भाजी आता खूपच कमी झाली आहे. आता ह्या स्टेजला आपण मीठ टाकायचं. आधीच टाकलं तर मीठ जास्त होण्याची शक्यता असते. मिठामुळे ही भाजीला पाणी सुटते, त्या पाण्यातच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला इथं खूप सारं पाणी सुटलं आहे. या पाण्यातच आपण ही भाजी 10 मिनिट शिजवून घेऊया.
2-3 मिनिटांनी भाजी सारखी अशी हलवून घ्यायची, त्यामुळे भाजी खाली लागणार नाही. भाजीमधलं पाणी आता पूर्णपणे आटलं आहे. यामध्येच आता आपण 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा भरडा कूट टाकूया. शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, तुम्ही टाकला नाही टाकला तरीही चालेल. मुगाची डाळ टाकून फक्त केली तरीही भाजी खूप छान होते. इथं आपली मस्त अशी मेथीची भाजी बनून तयार आहे. अशाच मस्त मस्त पारंपरिक रेसिपी बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.